वाहून जसं बेस बेस करून घेऊन जायचा, सगळा बेस मिळवजास ना व्यवस्थित घरावरून पोहोचवजास. उसगावचे गाव देवा, हिरोबा देवा, नारोबा देवा,
चेडा देवा,
चेडा देवा, तोरणी चेडा, मकम चेडा, धडतरी कणसरी गावतरी, तुमचे तुमचे नावावर यो भार ठेवत आहे. आम्हाला जसा हसत खेळत घेऊन जाल तसाच हसत खेळत घरावर घेऊन जास.
जय बम बम. नारळ ठेवायची पण गरज नाही पडला.
बस हा
बस ठेवतो का अगरबत्ती इकडे साईडला, एक वाटी ठेव इकडे खाली, निघून जाऊया. एक गाडीत ठेवून दे आणि एक
टायराखाली.
अगरबत्ती साईडला.
सो मित्रांनो, आपण यावेळी निघतोय जंजिरा फोर्ट किंवा जंजिरा किल्ल्यावरती जाणार आहोत आणि तिथला पूर्ण किल्ल्याची माहिती, तिथला परिसर, तिथले जे काही नैसर्गिक दृश्य असेल ते तुम्हाला पाहावयास मिळेल आणि जाण्याचा रूट काय आहे, कसं आहे ते निलेश दादा आपल्याला सांगणार आहे.
आता इकडनं आपण थेट घोडबंदर मार्गे ठाणा मार्ग पकडून आपण सरळ पनवेल मार्गे निघूया आणि मग पुढचं काय ते दादा तुम्हाला सांगतीलच. नियोजन आहे सगळं व्यवस्थित आजचं. तर आमचा टायमिंग शक्यतो होता आजचा तीनचा होता, पण शक्यतो आम्ही जाम लेट झालो होतो आज. तर बघूया आज तिथे पोहोचता पोहोचता आम्हाला किती वेळ लागतोय अजून, कारण रनिंग तर खूप लांब आहे. तर एकदा निघूया आता इकडनं आता परत.
हो विशेष एरवी आपण सिंगल ट्रिप जायचो, पण यावेळी दोस्ती ग्रुपची फॅमिली ट्रिप आहे.
चला, फॅमिली ट्रिप.
सो या व्हिडिओमध्ये धमाल असणार आहे. फॅमिली ट्रिप आमची कशी असणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव, महादेव. जय शिवराय मंडळी, आपण निघालेले आहोत जंजिरा फोर्टच्या जंजिरा किल्ल्याच्या दिशेने. आता एका पेट्रोल पंपवरती थांबलोय, बसमध्ये डिझेल वगैरे टाकून घेऊया. आणि आता जी ट्रिप आहे, आता जी सहल आहे ही फॅमिली सहल आहे किंवा फॅमिली ट्रिप आहे. दोस्ती ग्रुपची ही सर्व मेंबर्स, दोस्ती ग्रुपची ही पूर्ण फॅमिली आहे आणि या सर्वांसोबत आपण आताची ट्रिप करतोय.
वहिनी टाटा करा, असा चाललो असं सांगा त्यांना, आम्ही चाललो.
सकाळी साडेचार वाजलेले आहेत, त्याच्यामुळे सर्वांच्या डोळ्यांवरती झोप आहे आणि आनंदही आहे.
अजिबात झोप नाही.
सो चला मग आता पुढचा प्रवास बघूया. आणि इकडे आमचे आय- आयोजक, ट्रिपचे आयोजक निलेश दादा कोम, काय सांगाल काय सांगाल?
नक्कीच आयोजक सगळेच आहे तिथे. दादा सांगायचं झालं तर कसं फॅमिली ट्रिपची मजा ही खूप आगळी वेगळी असते. आपण नेहमी जातो तर आपण आपला मित्रपरिवार असतो, पण यावेळेस आपला परिवार आहे, तर त्यांच्यासोबत जे आपण काही क्षण असतो जे घालवतो तर सर्वांनीच घालवावे आणि जीवनाचा काय आनंद असतो तो प्रत्येकाने घ्यावा.
आपला परिवार. हा हा येस,
कारण आपले जसे आईबाप असतात किंवा ते आपण जे दिवस दाखवतो त्यांना पुढे, ते त्यांना सुद्धा म्हणजे जगता आले पाहिजेत पुढे, की आपला मुलगा आपल्याला कुठपर्यंत फिरवतो.
फिरवतो. हो,
हा, तर याची म्हणजे त्यांना त्यांना सुद्धा जाण आयुष्यभर राहील. तर मग आनंद क्षण प्रत्येकासाठी असतो.
येस.
चला पुढे बघूयाच.
सो चला आता पुढचा प्रवास चालू ठेवूया. ते सहा वाजलेले आहेत. आपण नवी मुंबई या ठिकाणी पोहोचलेले आहोत. परत एकदा बस चेंज करून नवीन बसमध्ये पुन्हा आणि सर्वजण थोडेसे फ्रेश होत आहेत. आणि इथून आता पुढचा प्रवास जवळजवळ तीन चार तास असणार आहे आमचा. सो आता सकाळी जे काय सकाळचा देखावा, दृश्य, निसर्ग, रस्ता, ज्या काही गोष्टी दाखवता येतील त्या तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे.
मित्रांनो, आता आपण मुरुड जंजिराच्या दिशेने जातोय. सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी हे दृश्य तुम्ही पाहत आहात. सुंदर असं निसर्गमय वातावरण आपल्याला दिसून येत आहे आणि या डोंगरदरीतून जाणाऱ्या रस्त्याने आपण जंजिरा किल्ल्याच्या दिशेने जात आहोत. आपल्यासोबत दोस्ती ग्रुपची पूर्ण फॅमिली बसमध्ये आहे आणि सकाळी दिसणाऱ्या सकाळच्या देखाव्याचा आनंद घेत आम्ही सर्वजण पुढे जात आहोत.
आता आपण पोहोचलेले आहोत अर्ध्या रस्त्यापर्यंत आणि हॉटेल कोकण प्लेस या हॉटेलवरती थांबलोय. हा आहे रत्नागिरी हायवे, म्हणजे गोवा हायवेला आपण आता आहोत. या हायवेने आपल्याला पुढे रत्नागिरीच्या दिशेने जायचं आहे. सो सकाळ झालेली आहे आणि इकडे पूर्ण वातावरण मोकळं आहे. आपल्या पालघरमध्ये पावसाचं वातावरण होतं, मात्र इकडे पाऊस थांबलेला दिसून येत आहे.
अखेर आपण कोकणामध्ये पोचलेले आहोत आणि तुम्ही कोकणातील निसर्ग सौंदर्य बघू शकता. या ठिकाणची समुद्रकिनारीवर असलेले नारलीचे झाडे, सुपारीचे झाडे आणि निसर्ग सौंदर्य तुम्ही पाहून प्रेमात पडू शकणार असे हे निसर्ग दृश्य या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात. पूर्ण समुद्र किनाऱ्याच्या रस्त्याला आम्हाला जाताना असा निसर्गमय वातावरण भेटलं आणि या निसर्गमय वातावरणाचा आनंद घेत, निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही मुरुड जंजिरा किल्ल्याच्या दिशेने जात होतो. या ठिकाणची घरं अजूनही जुन्या पद्धतीची दिसून येतात आणि या भागात डेव्हलपमेंट झालेलं आहे, मात्र निसर्गाची हानी करून डेव्हलपमेंट झालेली नाही, तर निसर्ग सौंदर्य या लोकांनी अजूनही टिकवलेले दिसून येते. मुरुड जंजिरा किल्ल्याच्या दिशेने तुम्ही जात असाल तर तुम्ही या रस्त्याने गेला तर पूर्ण रस्ता हा समुद्र किनाऱ्याच्या जवळून आहे, त्यामुळे समुद्र किनाऱ्यावरील बीचेस तुम्हाला अशा पद्धतीने दिसतील. सुंदर असे हे या ठिकाणचे बीचेस आपल्याला पाहावयास मिळतात आणि इथलं जे निसर्ग आहे, इथलं जे नेचर आहे ते मनात घर करणारं आहे, कारण या ठिकाणी थंडावा, गारवा आणि नैसर्गिक सौंदर्य अजूनही जशाचं तसं दिसून येतं. त्याचबरोबर या ठिकाणी समुद्रकिनारी असल्या कारणामुळे मोठ्या प्रमाणात मावरा विकायला असतो हे आपल्याला दिसून आलं आणि मोठ्या प्रमाणात मावरा घेण्यासाठी गिराईकही या ठिकाणी दिसून आले. त्याचबरोबर आम्ही हळूहळू मुरुड जंजिरा किल्ल्याच्या दिशेने जात होतो, तशा पद्धतीने आम्हाला न निसर्ग आकर्षित करत होतं आणि कधी एकदा जंजिरा किल्ल्यापर्यंत पोहोचू अशी मनात एक आस तयार झालेली होती. आणि हळूहळू का होईना पण आम्ही अखेर म मुरुड जंजिरा किल्ल्यापाशी जाऊन पोचलो. पण एक खूप दुःखद घटना घडली. ती नेमकी घटना काय आहे ते तुम्हाला पुढे माहिती पडणार आहे. आम्ही अखेर मुरुड जंजिरा किल्ल्यापर्यंत पोचलो, पण मुरुड जंजिरा किल्ला समुद्रात असल्या कारणामुळे आम्हाला तो आतमधून बघता येणार नाही अशी बातमी मिळाली आणि यामुळे सर्वजण दुःखी झाले.
जय शिवराय मंडळी. मित्रांनो, आपण खूप उत्साहाने जंजिरा किल्ल्यावरती येण्यासाठी निघालेले होतो. सर्व फॅमिली मेंबर आनंदात होते की आज आपण समुद्रातला जंजिरा किल्ला पाहणार. आनंद लुटत लुटत बसमध्ये आपण जंजिरा किल्ल्यापर्यंत पोहोचलो. मात्र एक अशी घटना घडली की ती घटना ऐकून तुम्हीही दुःखी व्हाल. आम्ही सर्वजण उत्साहात जंजिरा किल्ल्यापर्यंत पोहोचलो, समुद्राच्या तटाशी पोहोचलो आणि नंतर बातमी माहिती झाली की समुद्राला सध्या उधाण आहे, वादळी वारा सुरू आहे, त्यामुळे किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी या छोट्या मोठ्या बोटी असायच्या त्या बंद आहेत. आता येत्या चार पाच दिवस हा किल्ला बंद असेल, म्हणजे किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी ज्या छोट्या मोठ्या बोटी आहेत त्या बंद असतील. तर तुम्हीही या ठिकाणी येणार असाल तर काही दिवस येऊ नका. आजूबाजूला तुमचे मित्र परिवार असतील त्यांना फोन करून विचारा, नंतर नंतरच या.
तरी सुद्धा आम्ही आता जंजिरा किल्ला जरी बघायला भेटला नसेल तरी आजूबाजूचा समुद्र किनारे आहेत, म्हणजे बीच आहेत, निसर्ग सौंदर्य आहे आणि मुळात रायगड, रत्नागिरी, अलिबाग या आजूबाजूचा परिसर, निसर्गमय वातावरण बघणार आहोत आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारही आहोत. ओके,
सर्वांनी लक्ष द्या, हा आहे मुरुड जंजिरा किल्ला. इतिहासामध्ये अभेद्य, न जिंकणारा, कोणीच जिंकला नाही या किल्ल्याला. तर हा हाच तो मुरुड जंजिरा किल्ला. याच्यामध्ये आतमध्ये बघण्यासारखं भरपूर काय काय आहे. आम्ही जाऊन आलो एकदा, पण आज वातावरणाच्या कारणामुळे आपण काय जाऊ शकलो नाही. तर इथे आपल्या भारतातली तीन नंबरची जी तोफ आहे कलाल बांगडी, ती याच जंजिऱ्यावरतीच आहे. ती सर्वात मोठी तीन नंबरची. आणि दोन नंबरची मेंढा तोफ आहे ती तिकडे आपण संभाजीनगरला गेलो दौलताबादला, तिथे आहे. बघण्यासारखं तर भरपूर काय काय, पण आज काय लांबून दर्शन करून आपण चाललोय.
नमस्कार मित्रांनो, मी Arvind Bendga. आपण रात्रीपासून निघालेलो होतो अलिबाग, रत्नागिरी, जंजिरा किल्ला या पर्यटन स्थळांना भेटी द्यायला, पण रात्री निघालो आणि नंतर हवामान खात्याचा एक इशारा आला की येत्या तीन चार दिवसामध्ये जोरदार वारा येणार आहे, पाऊस येणार आहे, त्यामुळे समुद्राच्या काठी जाऊ नका किंवा जे काही मच्छीमार आहेत त्यांना इशारा देण्यात आला की समुद्रात आपली बोट टाकू नका. आणि आम्ही नेमकं जंजिरा किल्ला पाहायला आलो आणि जंजिरा किल्ला बंद करण्यात आला, कारण जंजिरा किल्ला हा पूर्ण पाण्यात आहे आणि पाण्यात जाण्यासाठी आपल्याला बोटीने जावं लागतं. आणि जंजिरा किल्ला तर पाहायला भेटला नाही, पण त्यानंतर आपण समुद्र किनाऱ्यावरती आलोय आणि हा अथंग असा हा समुद्र किनारा आहे आणि रौद्र रूप या समुद्राने धारण केलेलं आहे. जोरा जोरात लाटा उसळत आहेत आणि आता एवढ्या लांब आलोय आणि समुद्राची सुद्धा मजा घेणार नाही, बीचची सुद्धा मजा घेणार नाही, तर पैसा फुकट जाणार, पैसा वसूल होणार नाही. त्यामुळे आता या रौद्र रूप धारण केलेल्या समुद्राच्या लाटेमध्ये आम्ही पोहणार आहोत, मजा करणार आहोत आणि फोटो व्हिडिओ घेणार आहोत. हे बघा, आणि तिकडे तो कोणता राजू सांगा, काहीतरी एक किल्ला सांगा,
कालदुर्ग काय?
हा काय कोणता तरी दुर्गच आहे.
काय कोणता? काय जलदुर्ग असं काय असं?
हा, तिकडे सुद्धा एक किल्ला आहे, तुम्हाला तिकडे दिसत असेल आतमध्ये, पण आता तिकडे जाऊ शकत नाही आपण, कारण हे पूर्ण लाटे लाटा आल्यामुळे पूर्ण बंद आहे. खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक इकडे फिरण्यासाठी आलेले आहेत. आता लाटा हे आहेत तरी सुद्धा पर्यटक इकडे आनंद घेत आहेत. आलेले पर्यटक घोड्यांवर बसू शकता. इकडे भरपूर काही बीचवर आनंद लुटण्यासारखी भरपूर अशा गोष्टी आहेत. भरपूर गोष्टीचा आनंद घेऊ. आणि इकडे आपला जगदीश भाऊ आहे. जगदीश भाऊ, काय सांगाल तुम्ही एकंदरीत आज फिरण्यासाठी आले होतो, पूर्ण माहोल
आज फिरण्यासाठी आलो होतो, पण एकंदरीत वादळ पाऊस यामुळे जरा जेटी बंद आहेत, त्यामुळे आम्ही किल्ल्यावर जाऊ शकलो नाही. पण नेक्स्ट टाइम नक्कीच जाऊ,
आणि दाखवू तुम्हाला पण दाखवू.
दाखवू.
आता बाकीची आमचं माणसं तिकडे आहेत, लांबूनच आनंद घेत आहेत समुद्र किनाऱ्याचा, पाण्याचा, लाटांचा. आता फोटोवाला पण आलाय, पण आपण फोटो नाही घेऊ आता, काय आणलेलं नाही हा. वरती दोनशे रुपये पर पर्सन.
दोनशे रुपये राईड आहे. हा, पर पर्सन डबल पण बसू शकता तुम्ही. मोठा राईड आहे.
असा काय घोड्याचे नाव काय?
डॉन नाव आहे, पॅनलवर पुष्प आहे.
असा डॉन, क्या बात है.
डॉन.
दोन घोड्यावरती बसायला या तुम्ही कधीतरी. इकडे पण आहे भरपूर अशा घोडा आहेत, या घोड्यांवरती तुम्ही बसून राईड करू शकता. दोनशे रुपयामध्ये. लहान मुलं असली तर दोघं बसू शकतात, मोठा असला. आपण सव्वीस तारखेच्या दिवसामध्ये जिथे जिथे फिरता आलं तिकडे फिरलो. म्हणजे जंजिरा किल्ला तर काय बघायला भेटला नाही, पण तिकडचं समुद्र किनारे बीच आम्ही पाहिले. निसर्गमय असं वातावरण आणि तिकडचा निसर्ग बघितला आणि तिकडे जेवण वगैरे केला. आणि त्यानंतर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत, परतीच्या प्रवासाला निघालोय. तिथे आहे हायवे आणि हायवेच्या बाजूला आता थोडासा रेस्ट करण्यासाठी आम्ही थांबलोय. पण फुल धमाल केली आजच्या दिवशी. सो मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, सर्वांनी बघा. अनिलेश दादा, तुम्हाला दिवसभर कसं वाटलं तुम्हाला फिरून?
अं, दादा, सांगायचं झालं तर मजा तर आज खूपच केली. मित्राचा वाढदिवस पण होता त्या निमित्ताने आणि जंजिरा बीचला तर आपण खूपच मजा केली. पण अं, ते आता सर्व सोडून आता आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे ती तुम्हाला गंमत दाखवतोय. आता ज्या ठिकाणी आम्ही उभे आहे, तर दादा जरा इथे बोर्डवरती जरा दाखवा इकडे.
हा.
ते तुम्ही एक पिक्चर बघला असेल, नवरा माझा नवसा, ते डिकरा ते पेन आलं का उठ मला तो डायलॉग ऐकला असेल. बस त्याच ठिकाणी आता आम्ही आता उभे आहे आणि निसर्गाचा पावसासोबत आनंद घेतोय थोडासा. तर अं, बाकीच्या आज आमचे मित्र काही आले नाही, बजरंग दादा वगैरे, तर अं, त्यांनी सुद्धा या ट्रिपला यायला पाहिजे होतं, कारण अं, त्यांच्याशिवाय थोडी आमची मजा कुठेतरी कमी झाली.
कमी होत झाली.
तर अं, ते नक्कीच पाहिजे होते आमच्यासोबत. तर आता अजून काय?
आणि पाऊस अ, सध्या इकडे जोरदार पाऊस सुरू आहे. आपल्या पालघरमध्ये तर सुरू आहेच, पण या ठिकाणी पाऊस अ, जोरदार सुरू आहे. त्यामुळे हळूहळू आम्ही आता परतीचा प्रवास कंटिन्यू ठेवणार आहोत आणि सकाळपर्यंत घरी पोहोचणार आहोत. पावसात थंडी थंडीच आता थंडा कंटाळून कंटाळून.
रिलॅक्स पण चालू आहे, व्हिडिओ चालू आहे का आपला?
हो, चालू आहे ना.
तर अं, थोडीशी थंड्याची पण मजा घेतली पाहिजे, कारण कसं पावसाचा सीझन आहे आणि थंडीमध्ये अजून थंड होण्याची मजाच वेगळी असते.
हो ना. यो.
तर एक नॉर्मल छोटा पॅक, बडा धमाका.
छोटा पॅक.
चल.
चेस.